कळमनुरी येथे आदिवासी पँथर संघटनेचा आरक्षण बचाव एल्गार मोर्चा, पारंपरिक वेशभूषेत महिलांचा सहभाग. कळमनुरी आरक्षण आणि हक्कांच्या रक्षणासाठी भारतीय आदिवासी पँथर संघटना आज सोमवार सप्टेंबर पंधरा आक्रमक झाली. कळमनुरी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आरक्षण बचाव साठी एक भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कळमनुरीसह हिंगोली जिल्ह्यातील हजारो आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या मोर्चाचे वैशिष्ट्य म्हणजे महिलांचा सहभाग लक्षणीय होता. अनेक महिलांनी आपल्या पारंपरिक वेशभूषेत येऊन मोर्चात सहभाग घेतला, ज्यामुळे मोर्चाला एक वेगळी ओळख मिळाली. पुरुष आणि विद्यार्थ्यांसह महिलांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. या मोर्चाचे नेतृत्व भारतीय आदिवासी पँथर संघटनेचे ॲडव्होकेट प्रशांत बुडके यांनी केले. त्यांच्यासोबत सकल आदिवासी समाज बांधव आणि भारतीय आदिवासी पँथर संघटना हिंगोलीच्या पदाधिकाऱ्यांनी हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला. या मोर्चातून आदिवासी समाजाने आपल्या मागण्यांसाठी एकजुटीने संघर्ष करण्याची भूमिका स्पष्ट केली आहे. प्रशासनाने या मागण्यांची दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
इंग्लिश ग्रॅज्युएट हे संविधानातलं दिलेलं आरक्षण आहे. हैदराबाद गॅझेट आरक्षण मिळालं नाही, हे आदिवासीचं आरक्षण आहे. तुम्हाला सांगतो, जास्त काही बोलणार नाही, खूप काही बोलणार आहे आणि काही पुढच्या आंदोलनात बोलणार आहे. हे सरकार आपल्याला असंच रस्त्यावर बनवणार आहे. तरी आपण प्रत्येक वेळी एवढ्या मोठ्या उपस्थित राहायचं आहे. दोन.
सांगा काय करायचं त्यांचं? अरे यांचा काय पूर्ण शांत राहायचं नाहीये. ध्यानात घ्या, आपण आदिवासी आहोत आणि आदिवासी असल्याचं भान राहिलं पाहिजे. म्हणून जास्त वेळ न घेता मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.
देऊ तुझ्या बापाची खिरापत आहे का रे? या आरक्षणाला फक्त धक्का लावून बघ, अख्खा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्राचा आम्ही नेपाळ केल्याशिवाय राहणार नाही. घरात घुसून तुझ्या तुला मारल्याशिवाय सोडणार नाही. बघा, गैर आदिवासी आमदार जे विजयसिंह काय प्रतापसिंह गेवराईचा आमदार, याच्या बापाची खिरापत आहे का आदिवासी एसटीचं आरक्षण बंजारा समाजाला द्यायला? बंजारा समाज कुठल्याच आदिवासी ट्रायबलचं हे करू हे करू.
या छिनाल सरकारच्या नावानं. मित्रांनो, आपण पाहिलंय, आपला बाप आपल्याला माहित आहे, कारण आपल्याला माहित आहे आपण आदिवासी हो, वनवासी हो, आपला पहिला जन्म आपला झालाय, बरोबर आहे? अरे मराठ्याला विचारा, बामणाला विचारा, कोमट्याला विचारा, लमाण्याला विचारा, त्याचा बाप त्याला माहित आहे का? माहित आहे का? आणि ज्याला ज्याला जातीचं प्रमाणपत्र पाहिजे का? बिन लग्नाच्या पोरा फक्त हातवरी करा, लग्न झालेल्या हातवरी. ए बापू, आर तू लग्न होऊन तीन लेकरं जावाई नातू, फक्त बिन लग्नावाल्यांना हातवारी करा. ज्याला ज्याला जातीचं प्रमाणपत्र पाहिजे म्हणा, माझ्या लेकराला पोरगी देऊन प्रमाणपत्र घेऊन जाय म्हणा. माझ्या पोराला आवडली म्हणजे विषय संपला, मग कळाला आदिवासाचा.
आदिवासी समाजाचा होता आणि याच्यामध्ये आदिवासी आरक्षणामध्ये हैदराबाद गॅझेटचा चुकीचा अर्थ काढून कोणीही आदिवासी आरक्षणात घुसू नये या याबाबतच्या निषेधार्थ हा मोर्चा होता. तरी देखील ज्या बंजारा समाजाच्या समर्थनार्थ ज्या आमदारांनी खासदारांनी गव्हर्नमेंटला पत्रव्यवहार केलेला आहे त्यांचा देखील या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. आणि आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसण्याची जर कोणी भाषा करत असेल तर ती खपवून घेतली जाणार नाही आणि याही पेक्षा मोठा तीव्र तीव्र लढा महाराष्ट्रामध्ये उभा केला जाईल. ज्या पद्धतीची परिस्थिती नेपाळमध्ये आहे, जशी आसाममध्ये आहे, जशी मणिपूरमध्ये आहे, तशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये घडवून आणण्याचा सरकारने प्रयत्न करू नये. नाहीतर सरकारला नेपाळमध्ये जसे मंत्र्याला ठोकू ठोकू मारलं, लोकांनी पळू पळू मारलं, तशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाज त्यांना सोड केल्याशिवाय राहणार नाही. आंदोलनाची दोन प्रकारे दिशा असेल, रस्त्यावरती तर लढाई लढल्या जाईल, त्यासोबतच जे आंध्रा आणि तेलंगणाची याचिका मान्य सुप्रीम कोर्टात सुरू आहे त्याच्यामध्ये देखील आम्ही इंटरव्हेन्शन दाखल करणार आहे. आणि हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात चुकीचा अर्थ जर काढण्याचा प्रयत्न केला तर त्याला देखील तीव्र विरोध आदिवासी समाज रस्त्यावर उतरून केल्याशिवाय राहणार नाही.